मी निकिता, माझी मुलगी लिटल वर्ल्ड ह्या शाळेमध्ये आहे. शेतकऱ्यांनी विक शेतकऱ्यांनी पिकवलेल्या माला पीक पीक मालामधून त्यामध्ये उपक्रम कसा राबवावा ह्या ह्या मा ह्या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. लिटल लिटल वर्ल्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये व्यवहारिक ज्ञान कसे मिळ कसे घेता येईल हे लेकरांना शिकवलं जातं.
लिटल वर्ल्ड या संस्कार केंद्रामध्ये शिशुवाटिकेच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला असा भाजी मंडईचा उपक्रम राबवला आहे, ज्या उपक्रमात विद्यार्थ्यांना ताजी भाजी कशी विकायची, त्या भाजीपाल्याचा भाव कसा आहे याचं व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना मिळतं. खरं पाहिलं तर हा उपक्रम खूप चांगला आहे. इतक्या लहान वयात व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना मिळणं खूप गरजेचं आहे आणि शाळेनं राबवलेला हा उपक्रम इतका कौतुकास्पद आहे की मानावे तितके कौतुक यांचे कमी आहे.
आम्ही इथं सर्वजण भाजी मंडईसाठी जमलेलो आहोत. तर pre primary little world pre primary शाळेमध्ये टीचर लोकांनी, मॅडमनी चांगल्या प्रकारे भाजी मंडईचा एक असा स्टॉल किंवा मुलांच्या माध्यमातून त्यांना काहीतरी सांगण्यासाठी आपल्याला इथं सगळ्यांना मुलांना, पॅरेंट्सला वगैरे बोलवलेलं आहे. आणि आम्ही चांगल्या प्रकारे भाजी मंडईमध्ये खरेदीसुद्धा चांगली केलेली आहे. मुलांनीसुद्धा चांगले उपक्रम रा म्हणजे विविध उपक्रम तर राबवतातच मॅडम, टीचर वगैरे, पण त्यांनी आज भांड भाजी मंडईचा एक उपक्रम राबवून मुलांना चांगला संदेशसुद्धा दिलेला आहे.
हां, माझं नाव माधुरी आहे. माझा मुलगा तीन वर्षापासून ह्या शाळेत आहे. दरवर्षी मॅडम वेगवेगळे उपक्रम राबवतात, पण भाजी मंडळी हा दरवर्षी मॅडमचा उपक्रम असतोच की मुलांना व्यवहारिक ज्ञान आणि भाजी मंडळी काय असते आणि कशा पद्धतीने विकली जाते हे मॅ मुलांना कळायला पाहिजे, यासाठी मॅडम हा उपक्रम करतात आणि मुलं छान प्रकारे भाजी मंडळीचा आनंद घेत आहे आणि पालकसुद्धा चांगल्या प्रकारे इथं आनंद घेत आहेत.